महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा स्नेहमिलन सोहळा संपन्न. पेन्शन राज्य महाअधिवेशन शिर्डीला येणार पेन्शन शिलेदारांचा महापूर. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना शाखा रामटेक येथील सर्व विभागाचे सर्व पेन्शनविहीन कर्मचाऱ्यांचा स्नेहमिलन सोहळा व पेन्शन राज्य महाअधिवेशन शिर्डी नियोजन सभा सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024ला स्नेहसदन मतिमंद मुलांची शाळा, शीतलवाडी, रामटेक येथे पार पडली. सदर पेन्शन स्नेहमिलन सोहळा व पेन्शन राज्य महाअधिवेशन नियोजन सभेच्या अध्यक्षस्थानी राज्य कार्याध्यक्ष आशुतोष चौधरी, प्रमुख अतिथी राज्य संयोजक सूरज वैद्य, जिल्हा सचिव पुरुषोत्तम हटवार, रवींद्र पानतावणे, पंकज पांडे हे उपस्थित होते. सभेचे प्रास्ताविक रामटेक तालुकाध्यक्ष विकास गणवीर यांनी केले. त्यांनी संघटनेच्या पार्श्वभूमीवर प्रकाश टाकला. त्यानंतर शाखा रामटेकच्या वतीने मान्यवरांचे व उपस्थित नवनियुक्त शिक्षक कर्मचारी यांचे सभामंचाच्या हस्ते लेखणी देऊन स्वागत करण्यात आले. 15 सप्टेंबर 2024ला आयोजित पेन्शन राज्य महाअधिवेशन शिर्डी येथे सर्व पेन्शन शिलेदारांनी उपस्थित राहून जुनी पेन्शनची मागणी बळकट करण्याचे आवाहन पुरुषोत्तम हटवार यांनी केले. पेन्शन संघटनेच्या सातत्यपूर्ण पेन्शन लढ्यामुळे आजपर्यंत मिळालेल्या यशाबद्दलची माहिती सूरज वैद्य यांनी दिली. शासनाच्या चुकीच्या नीतीमुळे नवीन कर्मचाऱ्यांवर सेवक पद लादून महागाईच्या काळात तुटपुंज्या मानधनात दुर्गम व अवघड क्षेत्रात सेवा देताना होणाऱ्या त्रासामुळे दमछाक होते. त्यामुळे जाचक शिक्षण सेवक पद शासनाने रद्द करावे व समान काम, समान वेतन, समान पेन्शन या धोरणानुसार एकसूत्रता आणावी, शासनाने जुनी पेन्शन सर्व कर्मचाऱ्यांना लागू करावी, असे प्रतिपादन नवनियुक्त शिक्षक कर्मचारी सचिन पाटील यांनी केले. नवीन पेन्शन योजना ही घातक, आर्थिकदृष्ट्या जाचक असून आता व भविष्यातही याचे विपरीत परिणाम होतील. त्यासाठी जुनी पेन्शन योजनाच सेवानिवृत्तीनंतर म्हातारपणाची लाठीकाठी असून त्यासाठी अविरत लढत राहूया. तसेच संघटना निर्मिती, तालुका, जिल्हा, राज्य व देशपातळीवर जुनी पेन्शन मागणीची वाटचाल कशाप्रकारे सुरू आहे, नवीन पेन्शनविहीन कर्मचाऱ्यांच्या समस्या, अडचणी सोडवण्यासाठी कोणकोणते प्रयत्न संघटनेमार्फत केले जात आहेत, येणाऱ्या काळात जुनी पेन्शन मिळण्याचे मार्ग कोणते आहेत, याचे सविस्तर वर्णन व मार्गदर्शक आशुतोष चौधरी यांनी केले. यानंतर विभागनिहाय कर्मचारी यांच्याशी विविध विषयांवर चर्चा घडवून आणण्यात आली. जुनी पेन्शन लागू करा, शिक्षण सेवक पद रद्द करा, कर्मचारी एकता जिंदाबाद या नाऱ्यांनी सभागृह दुमदुमला.
एकच मिशन, पेन्शन बहाल.
वही देश पे राज करेगा। जो पेंशन बहाल करेगा, वही देश पे राज करेगा। कर्मचारी एकता।
संघटनेचा स्नेहमिलन सोहळा व नियोजन सभेला रामटेक तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शिक्षिका, समर्थ विद्यालय, रामजी महाजन नगर परिषद विद्यालय, विद्यासागर कला महाविद्यालय, शांतिनिकेतन विद्यालय, स्नेहसदन विद्यालय, महिला बालकल्याण, वन, कृषी, जल, आरोग्य, महसूल, पंचायत समिती लेखनिक विभाग येथील पेन्शन शिलेदार उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचलन दिलीप कुमार ढोमने व आभार प्रदर्शन नरेंद्र इनवाते यांनी केले.